महाराष्ट्राच्या सगळ्या घरामध्ये गोडाचं आवर्जून नेहमी केल्या जाणारा पदार्थ तो म्हणजे शेवयाची खीर. कोणी पाहुणे आल्यास गोड काही खायचं असेल, पटकन होणारं आणि मस्त चवीला अतिशय अप्रतिम लागणारं ही शेवयाची खीर. तर नेहमीपेक्षा दुप्पट चवीचं कसं करायचं ते पाहूया. शेवयाची खीर करण्यासाठी इथे मी दीड कप इतकं शेवई घेतलेली आहे. तर घरी बनवलेली ही शेवई आहे, तुम्ही मार्केटमध्ये मिळतो त्या पद्धतीचे रेडीमेड शेवयासुद्धा घेऊ शकता. तर आपल्याला पहिल्यांदा हे तुपात भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे, साधारण तीन चमचे इतकं. आता हे शेवया छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे कमी गॅसवर. गॅसचा फ्लेम मोठा करायचा नाही आणि करपू द्यायचं सुद्धा नाही. तर या ठिकाणी साधारण दोन मिनिटांमध्ये हे शेवया छान असं लालसर भाजल्या गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये टाकायचं आहे दूध. तर इथे मी साधारण अर्धा लिटर इतकं दूध गरम करून घेतलेलं होतं. गरम दूध यामध्ये टाकून घेतलेलं आहे, म्हणजे शेवयाची खीर पटकन होते. आता हे दूध टाकल्यानंतर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे एखाद मिनिटासाठी. दूध टाकल्यानंतर मिक्स नाही केलं की एकसारखं गाठ झाल्यासारखं होते या शेवयामध्ये. तर गाठी गुटळ्या होऊ नये त्यासाठी सारखं आपल्याला एखाद मिनिटासाठी या पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे, गॅसचा फ्लेम कमी ठेवून. तर त्यानंतर हलकंसं हे शेवई शिजल्यासारखं वाटू लागली की त्यावेळेस आपल्याला पाव कप इतकं साखर टाकून घ्यायचं आहे. पूर्ण शेवई शिजल्यानंतर टाकायचं नाही, या पद्धतीने अर्धवट शिजलं की साखर टाकायचं. नेहमीपेक्षा दुप्पट चवीचं होण्यासाठी आपल्याला यामध्ये कुल्फीचं प्रीमिक्स टाकून घ्यायचं आहे. तर या आधी मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे कुल्फीचं प्रीमिक्स कसं करायचं, त्यापासून कुल्फी कशी करायचं. त्याचंच प्रीमिक्स इथे मी साधारण कपभर दुधामध्ये पाव कप इतकं प्रीमिक्स टाकून घेत आहे. तर यामध्ये ऑलरेडी थोडीशी साखर आहे, त्यामुळे मी साखरेचं प्रमाण कमीच टाकलेला होता. तर हे प्रीमिक्स वापरून हे खीर केल्यामुळे खीर मस्त दाटसर अशी बनली. तर या ठिकाणी आता सगळं मिक्स केलेलं आहे. आता शेवईसुद्धा छान शिजल्या गेलेल्या आहे. आता यामध्ये तयार करून घेतलेलं जे प्रीमिक्स आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि मिनिटभर आपल्याला शिजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मिनिटभर छान सतत हलवत शिजवून घ्यायचं. तर प्रीमिक्स टाकल्यानंतर तसं सोडून द्यायचं नाही, सतत हलवत राहायचं. छान असं पटकन याला दाटसरपणा येतो, म्हणजेच करपू शकतो, त्यासाठी मिक्स करत राहायचं आहे आणि गॅसचा फ्लेम मोठा करायचा नाही. बासुंदीपेक्षाही मस्त रबडीदार अशी ही खीर होते. एकदा प्रीमिक्स टाकल्यामुळे नेहमीपेक्षा दुप्पट चवीची ही खीर बनते. तर या ठिकाणी साधारण एक दोन ते तीन मिनटं आपल्याला सतत या पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे. तर थोडंसं याला दाटसरपणा आलं की गॅस बंद करायचं, जास्तीचं घट्ट करायचं नाही. थंड झालं की आणखीन दाटसर होतो. तर मी प्रीमिक्समध्ये ऑलरेडी काजू बदाम टाकलेलं होतं, पण कसं असते जास्त काजू बदाम दिसले की खीर खायला मस्त लागतो.
तर या ठिकाणी इथे मी गॅस बंद केलेला आहे. जसजसं हे थंड होईल आणखीन याला छान असं दाटसरपणा येते. एकदा या पद्धतीने प्रीमिक्स वापरून आपलं शेवयाची खीर नक्की करून पहा. तर प्रीमिक्सचा व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता, तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल. कुल्फीही करता येते, या पद्धतीने शेवयाची खीर करता येते आणि खूप साऱ्या रेसिपीज करता येते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.